हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी उकळत्या पाण्यामध्ये मिरची आपण शिजवून छान अशी तोंडाची चव वाढवणारी ना रेसिपी बनवणार आहे. तरी ते ना कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे, मिरची स्वच्छ धुवून घेतली. आता मिरचीचे आपण आहे ना देठ काढून घेऊयात आणि खूप सुंदर अशी आपली ही मिरची होते. तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तर ह्या पद्धतीने मिरची करून बघा, खूप सुंदर लागते. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता इथे सगळ्या मिरचींचे देठ काढून घेतलेत. कढईमध्ये ना पाणी गरम करायला ठेवले, पाणी चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये ना अर्धा चमच मीठ टाकूयात आणि आता आपण मिरची टाकणार आहे. बघू शकता मिरची टाकलेली आहे, तर छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनिट आहे ना छान असं झाकण ठेवून आपण आहे ना मिरची अगदी मीडियममध्ये आहे ना शिजवून घ्यायची, जास्तही शिजवायची नाही आहे. अगदी तीन ते चार मिनिट फक्त आपण मिरची आपली आहे ना छान अशी थोडीशी मऊ होईपर्यंत आहे ना शिजवायची. बघू शकता मी तुम्हाला दाखवते, हे बघा अगदी हाताने आपण दाबली ना की लगेच अशी मऊ लागते. आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता त्याच कढईमध्ये ना एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं ना आपल्याला फोडणी मस्त अशी फोडणी द्यायची आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, मोहरी छान अशी तडतडू द्यायची की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरंही छान असं फुललं की त्याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकायचा. जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा मस्त असा तडका बसला पाहिजे, बघू शकता. आता त्याच्यामध्ये ना हळद टाकूयात. आता इथे जर तुम्हाला हिंग पाहिजे असेल तर हिंगही टाकू शकता, आता माझ्याकडे हिंग नाही आहे. आणि इथे मी अर्धी वाटी आहे ना दही घेतलेलं आहे. आता आपण मिरची जी घेतलेली आहे ना शिजवून ती मिरची टाकूयात आणि त्याच्यामध्ये आपण आता दही टाकणार आहे. मस्त अशी आपली दही मिरची होते आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता दही टाकल्यानंतर आहे ना बघू शकता असं पातळसर झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकूयात. अगोदर मिरची शिजवतानाही आपण मीठ टाकलेलं आहे, आता पुन्हा थोडंसं टाकायचं आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. आणि हे सगळं आपल्याला आहे ना पाणी जे दही आहे ना ते आटवून घ्यायचं आहे. आणि मस्त आरामशीर आठ दिवस आपली मिरची छान अशी टिकेल. फक्त हे आपण परतताना ना ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, पूर्ण व्यवस्थित असं आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं. छान अशी आपली मिरची राहते. मग बघू शकता मस्त असं पाणी आपलं सगळं.
हे बघा, छान असं आहे ना हे आपण आटवून घेतलेलं आहे. बघू शकता अजिबात पाण्याचा एक थेंबही राहिलेला नाही. आता जे हे दिसतंय ना ते तेल आहे आपलं. छान अशी परतून घेतलेली आहे. मस्त अशी दही मिरची आपली तोंडी लावण्यासाठी, ताटाची शोभा वाढवण्यासाठी मस्त अशी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मस्त अशी दही मिरची झालेली आहे. तुम्हीही नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झालेली ती. खूप सुंदर अशी झालेली आहे, पाहू शकता. आणि प्रवासासाठीही तुम्ही करू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.